Second ट्रायमेस्टरमधील गर्भसंवाद म्हणजे आई बाबा आणि बाळ यांच्यातील भावनिक, आत्मिक आणि ऊर्जात्मक नातं घट्ट होण्याचा काळ. या काळामध्ये तुम्ही तुमच्या बाळाशी तुमचं नातं योग्य संवाद करून अधिक मजबूत आणि घट्ट बनवू शकता. तुमच्या बाळाशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष बोलून तुम्ही त्याचं भविष्य घडवू शकता. तुम्ही तुमच्या बाळाशी या तिमाहीमध्ये जे काही बोलणार आहात ते त्या बाळाचं उद्याचे विचार, त्याचं आचरण किंवा त्याचं भविष्य निर्माण करणारं तुमचा संवाद ठरणार आहे. म्हणून हा संवाद खूप महत्त्वाचा आहे आणि तो कसा करायचा तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जसे मी तुम्हाला सांगितले होते, एका शांत किंवा जिथे आईला खूप प्रसन्न वाटेल अशा घरातील एखाद्या ठिकाणी तुम्हाला बसायचे आहे. म्हणजे आई बाबा दोघांनाही बसायचे आहे आणि एखादं सुवासिक तेल घेऊन तुम्हाला त्याने हलक्या हाताने आईच्या पोटावरती मसाज करायची आहे आणि गर्भसंवादाला सुरुवात करायची आहे.
माझ्या लाडक्या बाळा, माझ्या प्रिय बाळा, ममतेने भरलेल्या या सुंदर क्षणामध्ये तुझे स्वागत आहे. ईश्वराने गर्भास, अर्थात जिथे तू आहेस त्यास अत्यंत सुंदरतेने बनवलेले आहे. तुझ्यासाठी हे एक सुंदर, सुरक्षित आणि आनंदमय स्थान आहे आणि तिथे तू सुंदर आकार घेत आहेस. तुझ्या मुलायम हातांची, पायांची हालचाल मला जाणवू लागली आहे. तुझ्या चेहऱ्यावर, तुझ्या डोळ्यात दिव्य तेज आहे. तुझे संपूर्ण शरीर स्वस्थ व तंदुरुस्त आहे. आज मी तुला आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची ओळख करून देणार आहे. माझ्या प्रिय बाळा, तू एक स्वस्थ, सुदृढ, सौभाग्यशाली, धनवान, विद्वान, निर्दोष, दीर्घायू, निर्भय, शांत, संयमशील, आनंदमय आणि दिव्य संतान आहेस. आईबाबांच्या प्रेमाने, स्पर्शाने आणि विचारांनी तू हळूहळू वाढत आहेस.
माझ्या प्रिय बाळा, तुझा जन्म एका सुंदर देशात होत आहे, जिथे विश्वातील सर्व धर्माचे लोक राहतात. विश्वातील प्रत्येक धर्म परिपूर्ण आणि आदरणीय आहे आणि ज्या धर्मात तू जन्म घेत आहेस तो जगातील सर्वात सुंदर धर्म आहे आणि तुला जन्माने प्राप्त याच धर्माच्या संस्कृतीचे आजीवन पालन करावयाचे आहे. बाळा, आई तुला रोज अनुभवते. तुझं हलकं हलणं, तुझी ऊब जाणवते. तू आईच्या प्रेमाने भरलेल्या गर्भात सुरक्षित आहेस. तू जसा आहेस तसाच परिपूर्ण आहेस. आमच्या संवादातून तू प्रेम, आत्मविश्वास आणि शांतता आत्मसात करत आहेस. माझा स्पर्श तुझ्यासाठी प्रेमाचं उबदार कवच आहे. तुझ्यासाठी सुरक्षिततेचा आधार आहे. माझा प्रत्येक स्पर्श तुझ्या विकासाला, आनंदाला आणि शक्तीला पोषण देत आहे. बाळा, तू दैवी आत्मा आहेस. तू प्रेम, प्रकाश आणि आनंदाचं प्रतीक आहेस. आकाशातून एक दिव्य प्रकाश तुझ्याभोवती सुंदर आणि सुरक्षिततेचं वलय निर्माण करत आहे. ते तुला प्रेम आणि संरक्षण देत आहे. तुझे संपूर्ण शरीर त्या दिव्य प्रकाशाच्या तेजाने भरून गेले आहे. त्यामुळे तुझ्या शरीराची वाढ परिपूर्ण होत आहे. सकारात्मकतेने भरलेल्या या सुखमय आणि आनंदमय विश्वात तुझे स्वागत आहे. ही पृथ्वी, हे आकाश, हे जग, अग्नी, वायू, समस्त पंचतत्वांनी युक्त ही सुंदर सृष्टी तुझ्या स्वागतासाठी तयार आहे. जेव्हा या गर्भाचा सुंदर प्रवास पूर्ण होऊन जाईल तेव्हा या सृष्टीस तू पाहू शकशील आणि आपल्या स्नेहयुक्त जीवनाने या सृष्टीत आनंद भरून देशील. माझ्या बाळा, तुझे या जगामध्ये खूप खूप स्वागत आहे.
2nd Trimesterमधील हा गर्भसंवाद तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया 3rd Trimesterमधील गर्भसंवादासाठी. तोपर्यंत धन्यवाद.